या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालय ज्या संस्थेचे आहे त्या संस्थेचेही अध्यक्ष प्राध्यापक क्षीरसागर सर, हा जो कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे, सावित्री ज्योत हा वार्षिकांक या महाविद्यालयाने प्रकाशित केलेला आहे. त्या वार्षिकांकाचे संपादक मंडळ, सल्लागार मंडळ, प्रकाशक, मुद्रक गजानन प्रिंटर्सचे मालक, त्यांचे सहकारी, व्यासपीठावर उपस्थित प्राचार्य Pande sir, Kshirsagar madam, Rathod sir, दामलेताई, देशमुखताई आणि लेखिका आणि कवयित्री किती जणी तशा बसलेल्या असतील मैत्रिणीसोबत रसिक म्हणून, तुमच्या सर्वांच्या साक्षीने सावित्रीबाई यांचा वरदहस्त लाभलेला हा सावित्री ज्योत वार्षिकांक याचं प्रकाशन संपन्न झालं असं मी पहिल्यांदा जाहीर करतो. इकडे करा. मित्रांनो, हो मैत्रिणींनो, हा अंक वाचायला नाही भेटला मला अजून, चाळायला भेटला. छान अंक काढलेला आहे. यातलं साहित्यही दर्जेदार आहे. आपण तुमच्या पातळीवर दर्जेदार आहे असं म्हणू, कारण फार मोठ्या अपेक्षा नव्यानं लिहिणाऱ्या लोकांकडून करता येत नाही, पण चांगलं लिहिलेलं आहे. आणि याचं मुद्रण, मांडणी, मुखपृष्ठ हे सगळंही अत्यंत नीटनेटकं आणि देखणं सुद्धा आहे. या सावित्री ज्योत वार्षिकांकाच्या इंग्रजी विभागाची कुमारी नेहा भोयर आणि मराठी विभागाची वैष्णवी घुगे या दोघींचं विशेष कौतुक यासाठी की इतक्या कमी वयात तुम्हाला ही संधी प्राप्त झाली. एखाद्या पुस्तकाचं, एखाद्या वार्षिकांकाचं किंवा एखाद्या मासिकाचं करणं ही सोपी गोष्ट नाही. अर्थात तुम्ही हिनं काहीतरी म्हटलं किती आमचा सहभाग त्याच्यामध्ये होता, तो भाग वेगळा, पण तुमचं नाव इथं ज्या अर्थी आलेलं आहे त्या अर्थी तुम्ही काही ना काहीतरी, काही ना काहीतरी यात केलेलं आहे. एक अनुक्रमणिका पाहिल्यावरच लक्षात येते की यात विविध विषय आणि कविता समाविष्ट केलेल्या आहेत. मराठी विभागाला 10 पृष्ठ आलेली आहेत आणि इंग्रजी विभागाला 10 पानं आलेली आहेत, मला वाटते 10 पानं म्हणजे 16 पृष्ठ. आणि काहीतरी गोंधळ झालेला आहे माझा, बहुतेक 10 पृष्ठ आणि इंग्रजी विभागाला 8 पृष्ठ. बाकीचा मग सुरुवातीचं जे मॅटर असते त्याच्यामध्ये काही पेजेस गेलेले आहेत आणि 4 पेजेस, 2 पेजेस हे रंगीत फोटोंसाठी व्यापलेले आहेत, मलपृष्ठ आणि मुखपृष्ठ असा हा ऐवज आहे. यातली अनुक्रमणिका मी विशेषत्वानं पाहिली. नेहाच ना तू पुढची का मागची तू, ही वैष्णवी. वैष्णवीनं इंग्रजीत धुडगूस घातला आणि नेहानं मराठीत आपला प्रभाव दाखविला. म्हणजे तिचा लेख इकडं आणि हिची कविता तिकडं, असं काहीतरी झालेलं आहे. अपेक्षा अशी होती की तुझी इंग्रजीत यायला हरकत नव्हती एखादी आणि हिची मराठीत यायला हरकत नव्हती. हिची आहे,
आर्टिकल्स आहेत आहेत इंग्लिशमध्ये.
हिने इंग्लिशमध्ये लिहिलेली
तुम्ही ह्या आर्टिकल
एक आर्टिकल आहे. अच्छा अच्छा, माझं वाक्य दुरुस्त. पण तरी ते झालं ना, हिची इंग्रजीत आहे आणि तुझी मराठीत आले. दुसरी गोष्ट अशी की तुझ्यावर तिनं वरकडी केलेली आहे ताई. भोयरांची संख्या जास्त आहे इंग्रजी आणि मराठीमध्ये.
अर्थात तुम्ही प्रतिभावंत आहात, हा माझा विश्वास आहे, कारण त्याच्याशिवाय काय आपण असं तसं कोणाचा स्वीकारत नाही. हां, आहे काहीतरी असलं पाहिजे. आता हे सगळं अनुभवताना पाहताना मला माझ्या जुन्या आठवणीसुद्धा येत आहेत. मी जेव्हा परभणीच्या शिवाजी कॉलेजमध्ये सायन्सचा विद्यार्थी होतो, BSc बायोलॉजीला होतो, त्यावेळेस सुरुवातीला 1-2 वर्ष आमचे वार्षिकांक निघाले. शिववाणी नावाचा आमचा वार्षिकांक निघायचा, पण त्यावेळेस मी काही लिहिता नव्हतो. 69मध्ये मी लिहायला लागलो. माझी कविता आणि एक पहिली कथा आणि पहिली कविता प्रकाशित झाली होती, दुसरीकडे झाली होती, ते अंकात आली नव्हती. पण त्याच्याही नंतर मग काय झालं, 71-72मध्ये एवढा मोठा दुष्काळ पडला की तिकडे आमच्या कॉलेजमध्ये, त्यात मराठवाड्यात जास्त होता, आपल्याकडे कमी होता, सगळे कार्यक्रम सांस्कृतिक स्वरूपाचे सगळे कार्यक्रम रद्द केले कॉलेजनं, गॅदरिंगसुद्धा रद्द केला आणि त्याच्यात हा निघणारा असा वार्षिकांकसुद्धा रद्द केला. त्याच्यानंतर मग 1973मध्ये आमचं ते शिववाणी प्रकाशित झालं आणि मला धक्का बसला की त्याच्यामध्ये माझ्या 2 कविता आणि एक नाट्यछटा प्रकाशित झाली होती. ती कशी झाली हे मला कळलं नाही, पण त्याच्यामागे भाग असा होता की आमच्या कॉलेजमध्ये मराठीचे 2 नामवंत असे लेखक असणारे किंवा संशोधक असणारे प्राध्यापक होते. एक होते लोकसाहित्याचे गाढे अभ्यासक डॉक्टर प्रभाकर मांडे, दोघेही आज हयात नाहीत. आणि दुसरे होते त्या काळातले आणि आताचेही सुप्रसिद्ध ग्रामीण कादंबरीकार आणि कथाकार राराम बोराडे. पण माझा संबंध बोराडे सरांच्या ऐवजी मांडे सरांशी जास्त आला आणि मग मी हिंमत करून त्यांना माझ्या काही कविता आणि 3 नाट्यछटा वगैरे दाखवली. त्याच साहित्याला त्यांनी त्या शिववाणीमध्ये समाविष्ट केलं होतं. काय आनंद झाला होता, खूप आनंद झाला होता. तो 2-3 वर्षाचा गॅप मला सहन झाला नाही आणि इथं सावित्री ज्योतीनं मात्र 16 वर्ष 16वं वरीस धोक्याचं असं आपण <laughs> वेगळ्या संदर्भात म्हणतो, म्हणजे वयात येण्या या संदर्भात म्हणू आपण. सावित्रीबाई यांच्या नावानं असणाऱ्या या ज्योतीला पुन्हा एकदा पेट घ्यायला 16 वर्ष लागली, पण ही ज्योत आता विझू नये, सातत्यानं ही पुढेही अशीच तेवत राहावी. आणि आणखी एक माझा अनुभव त्या काळातला असा होता की केवळ आमच्याच महाविद्यालयाच्या वार्षिक अंकाचा मी लेखक होतो असं नाही, त्याकाळी बीडच्या बलभीम महाविद्यालयानं एक आंतर महाविद्यालयीन कथास्पर्धा आयोजित केली होती. त्या कथास्पर्धेचे आयोजक होते डॉक्टर नागनाथ कोत्तापल्ले आणि त्या स्पर्धेमध्ये माझ्या कथेला पहिला पुरस्कार मिळाला होता. ती कथा नवस नावाची कथा होती. त्यांच्या वार्षिक अंकामध्ये ती प्रकाशित सुद्धा झाली होती. शब्दुली नाव होतं त्याचं, फार छान नाव वाटलं मला, माझ्या अजूनही लक्षात राहिले शब्द शब्दुली. आणखी एका महाविद्यालयाच्या आंतर महाविद्यालयीन कथा स्पर्धेमध्ये मला आणखी पहिलं बक्षीस मिळालं आणि त्या महाविद्यालयाच्या वार्षिक अंकामध्ये सुद्धा माझ्या त्या कथेला प्रसिद्धी मिळाली. थोडंसं आपण आपल्या महाविद्यालयाचा विचार जर केला तर अशा प्रकारची स्पर्धा घ्यायला हरकत नाही. फर्स्ट इयर, सेकंड इयर, फायनलच्या मुलींमध्ये त्यांच्या कविता मागवायच्या, त्यांचे लेख मागवायचे, त्यांच्या कथा मागवायच्या आणि त्यातल्या ज्या काही सर्वोत्कृष्ट असतील, पहिला, दुसरा, तिसरा नंबर देता येण्याजोगे असल्या तर अशा कार्यक्रमामध्ये त्यांना पुरस्कृत करायचं. मग त्या गोष्टीचा फार प्रभाव पडतो असं माझं मत आहे. नुसतं नेहाची कविता किंवा वैष्णवीची कविता याच्यामध्ये प्रकाशित झाली हे ठीक झालं, पण तिला इथे त्यांचा दोघींचा एक संपादक मंडळातल्या सदस्य म्हणून जो सत्कार झाला तो अधिक लक्षात राहील. आणि असा पुरस्कार जर आपल्या कवितेला मिळाला, आपल्या कथेला मिळाला, आपल्या निबंधाला मिळाला, आपल्या लेखाला मिळाला तर विद्यार्थ्यांच्या ते जास्त लक्षात राहते. असं आपण करू शकतो. आता एका मुद्द्यावर मी येतो, तो मुद्दा तुमच्यासाठी लागू नये. किती जणींचे याच्यात लेख आहेत, हात वर करा बरं. कविता किंवा लेख किंवा निबंध वगैरे जे काय असेल ते करा ना. ताई वर हात कर ना. अरे बापरे, काय लाज आले, मी काय हात तोडून थोडंच घेतो बाबा.
फारच कमी आहेत, म्हणजे उपस्थिती जास्त नाहीत का? ज्या ज्या मुलींनी भाग घेतला त्या सगळ्या आहेत का याच्यात? हां, अगं आम्ही मृगधारा, आपल्या श्रावणधारा कवी संमेलन रात्री घेतलं इतक्या भर पावसात. काय झालं असतं, काय केलं असतं पावसानं? त्यांच्यासाठी बरं काय, तुम्हाला नाही बोलत, भिजवलं असतं, भिजतच यायचं. आठवणीत तर राहील की भिजत भिजत गेली होती मी. एक संधी गमावली त्या मुलींनी. असो, काय हरकत नाही. तर मी जो मुद्दा मांडतो आहे तो तुमच्यासाठी नाही बरं का, मनाला लावून घेऊ नका. माझा अनुभव असा आहे कवी म्हणून, लेखक म्हणून, की अनेक माझ्या ओळखीच्या विद्यार्थ्यांनी मला अनेकदा त्यांच्या वार्षिक अंकासाठी कविता, लेख मागितले. म्हणजे ही त्यांची इमानदारी आहे की तुमची कविता आम्हाला द्या, तुमचा लेख आम्हाला द्या, तुमची कथा आम्हाला द्या, ती आम्ही आमच्या नावाने आमच्या कॉलेजच्या वार्षिकांकामध्ये प्रकाशित करू. ही इमानदारी आहे, हे बेईमानी नाही म्हणता येणार. कारण सांगून, कवीला किंवा लेखकाला सांगून हे काम त्यांनी केलं. अर्थात करू द्यायचं का नाही हा माझा प्रश्न होता, ती माझी जबाबदारी होती. पण मी त्या बाबतीतही त्यांना परवानगी दिली, त्यांना काय द्यायचं ते दिलं आणि त्यांच्या कविता त्यांच्या वार्षिक अंकात त्यांच्या म्हणून प्रकाशित झाल्या. असा गौरव तुमच्यापैकी कोण मिळवला नाही ना इथे? नाही. दुसरा प्रकार, कशाला कवीला विचारा लागते, कशाला लेखकाला विचारा लागते? कविता घ्या, त्याची कथा घ्या, त्याचा लेख आणि द्या नेहाला, द्या वैष्णवीला, एक छाप ग. अगं पण हे तुझं आहे का? तुला काय करायचं आहे? एक कट पाहिजे. काय असेल तर तुमच्यात तुम्ही कट पिता का काय पिता, आईस्क्रीम खात असाल बहुतेक. आणि यांनाही काही त्याच्याशी देणं घेणं नसते, फक्त देणारी विश्वासातली आहे, मैत्रीण आहे, तिनं दिलं म्हणजे हे तिचंच आहे असं गृहीत धरून ते छापलं जाते. पण ती चोरी असते. पहिला प्रकार चोरीत नाही मोडत, मी सांगितलेला. लेखक कवीच्या अनुमतीनं तो प्रकार केलेला आहे. आणि दुसरा प्रकार मात्र चोरीचाच आहे, सरळ चोरी आहे. आणि व्हॉट्सअप किंवा फेसबुक आहे, इथं तर फारच चोऱ्या होतात, भयानक चोऱ्या होतात.
काल परवाच आमच्या एका कळमनुरीच्या मित्रानं, माझ्यासारखेच लेखक आहेत ते, कादंबरीकार आहेत, कथाकार आहेत, त्यांनी असं जाहीर केलेलं आहे की यापुढे मी विजय वाकडे, यापुढे मी फेसबुकवर असणार नाही. याचं कारणही त्यांनी सांगितलं की त्यांची मूळ कविता आणि मोडतोड करून तीच कविता वेगळ्या फॉर्ममध्ये लिहिलेली, एकानं चोरलेली कविता. पण मला हे म्हणायचं की चोऱ्या तर कुठं होत नाहीत, घरात होत नाहीत, आपण बाजारला जातो तिथं होत नाहीत, आपण गावाला जातो तिथं होत नाहीत. अरे दोन माणसं एका ठिकाणी आले की एक त्यातला चोर आहे असं गृहीत धरून एक सज्जन आहे. मग ज्याच्याजवळ काहीतरी आहे आणि ज्याच्याजवळ ते नाही तो चोरी नाही करणार तर काय करणार? हा सरळ असा व्यवहार आहे. त्याच्यामुळे माझी एखादी कथा कोणीतरी चोरली, माझी एखादी कविता कोणीतरी चोरली आणि म्हणून मी लेखनच करणार नाही असं म्हणता येणार नाही. एक अतिशय महाराष्ट्रातल्या मराठी साहित्यातला ज्येष्ठ आणि सु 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 किती वेळा लावा प्रसिद्ध असा कादंबरीकार आहे की त्यानं त्याच्या भावाचीच कादंबरी चोरली आणि हा आरोप त्याच्या भावानं जाहीरपणे केलेला आहे, जाहीरपणे. तरी त्याला काही त्याच्याबद्दल काहीच नाही. जिथं एवढा निगर गट्टपणा आहे, नातातल्या माणसाचं साहित्य चोरतो आपण, तिथं मग असे छुटपुट प्रकार तर होतच राहत असतात. आणखी एक आठवण आहे मला, आमच्या शाळेमध्ये पारेश्वर विद्यालयात साधारणतः 80-81च्या दरम्यान हस्तलिखित काढलं होतं मी. 2 अंक त्याचे निघाले, नंतर मग ते बंद पडलं, कारण ते हस्तलिखित होतं आणि लिहिणं म्हणजे खूप जिकिरीचं होतं. पण त्यावेळेस काही महाराष्ट्रातल्या मान्यवरांचे मी म्हणजे हे मागितले होते, त्याबद्दलचे अभिप्राय मागितले होते. तरुण भारत नावाचं जे दैनिक आहे त्याचे संपादक होते वामन तेलंग नावाचे, आपले विदर्भ साहित्य संघामध्ये होते आणि खूप सडेतोड बोलणारे आणि वागणारे सुद्धा. त्यांनी मला पत्र लिहिलं होतं की बाबाराव, अरे आज जग कुणीकडे चाललं आणि तुम्ही हातानं लिहिणारा अंक काढायले.
पण जरी तसं असेल तरी त्या अंकाचं महत्त्व माझ्यासाठी नव्हतं, ज्यांच्याकडून मी लिहून घेत होतो त्यांच्यासाठी होतं. या वार्षिक अंकाचं महत्त्व सरांसाठी काहीच नाही, सर दरवर्षी असं प्रकाशित करणार आहेत, ते तुमच्यासाठी. त्यातून तुम्हाला फुलायचं आहे. अनेकदा महिन्याला असे भित्ती पत्रकं म्हणता येईल आपण, भित्ती स्वरूपाचे म्हणजे भिंतीवर लावण्याजोगे असे अंक, मासिक अंकसुद्धा बऱ्याच कॉलेजमध्ये काढल्या जातात. द्यायचं या नेहाला सांगायचं की तू मराठीचं कर आणि वैष्णवीला सांगायचं उलटं झालं काय कर, हां, तर यांना जबाबदारी द्यायची की 5 कविता तू निवड, 5 कविता तिनं निवडायच्या आणि एका कागदावर, मोठ्या कागदावर लिहून त्या बोर्डवर लावायच्या. तो तुमचा त्या वर्षीचा त्या महिन्याचा अंक होईल. मग असे समजा 10 महिने चाललं, किती अंक निघाले? 10 निघाले. त्याच्यातही तुम्ही आधीच निवडून घेतलेल्या कविता असतील, 5च घ्यायच्या, 6वी घ्यायचीच नाही. म्हणजे तुमच्याकडे किती कविता झाल्या? 50-50 कविता झाल्या. मग तुम्हाला या वार्षिक अंकासाठी कोणाला कविता मागायची गरज राहिली का? त्यातल्याच कविता ज्या आणखी उत्कृष्ट असतील त्या निवडा आणि वार्षिक अंक समृद्ध करा. हाही एक तोडगा आपल्याला करता येतो. आता लिहिणाऱ्यासाठी, तुमच्यापैकी ज्या कोणी लिहिणारे आहेत, खरंच आहेत, खरंच आहेत, तळमळीनं लिहावं असं वाटते. आहे का कोणी एखादी मुलगी हातवर करू शकते की सर हो मी इतक्या इतक्या कविता लिहिलेल्या आहेत आतापर्यंत? का रे वा, म्हणजे तुमच्या ह्या कविता नाहीत का? मग आहेत, मग आहेत तर मग तुम्ही हातवर करा ना. एक जरी लिहिली असेल तरी हातवर करा की हो सर हे हां एकीनं हातवर केला. हा, बाकीचे उगवतात का धांडे? <laughs> याला धांडे माहीत नसतील. ज्वारीचे धांडे असतात तर त्याच्यातून कणीस उगवते, माहिती आहे ना? तू एकीनं फक्त हात वर केला, आहेत बाकीच्या लाजतात. हा काय फार मोठा मॉब नाही आपल्या इथं लाजायचा. आणि तुम्ही आहात सावित्रीबाईच्या लेकी आहात, त्यामुळे लाजायचा. बाई ग, ए नीता सीता, माझ्याशी बोला ना, आपसात बोलायला. लिहिणं सुरुवातीच्या काळात फार अवघड असतं.
तलाट हिंगणभेट करत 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 आपण कविता लिहितो. शब्द जुळवावे लागतात. जवळ नसला तर शोधून आणावा लागतो. शोधून म्हणजे बाहेर कुठं नाही जायचं काम, आपल्या डोक्यातच असतो. पण तरी शब्द तोकडे पडतात आपल्यासाठी. म्हणजे संख्या त्यांची जी आहे जितकी आपल्याजवळ असायला पाहिजे तेवढी कमी पडते. मग त्याच्यावरचा उपाय आहे ना, मग लोकांचं साहित्य वाचा, इतरांच्या कविता वाचा, इतरांच्या कादंबऱ्या वाचा, त्यातून आपल्याला शब्द मिळू शकतात आणि आपला शब्दसाठा वाढू शकतो. आणि मग तुम्हाला जेव्हा कविता लिहायची असेल तेव्हा मग शब्दांची वाण पडणार नाही. मग अशी एखादी कविता तुम्ही लिहिली, एखादी कथा तुम्ही लिहिली, पण आपलं बाळ तर कोणी आईला जगातला सगळ्यात सुंदरच वाटते ना. मला याचं नवल वाटते की आफ्रिकेतल्या मुलीसुद्धा सौंदर्य स्पर्धेत भाग घेतात <laughs> आणि पहिल्या येतात, पण त्या त्यांच्या देशातल्या त्यांच्या जमातीमधल्या सर्वात सुंदर मुली असतात. आणि म्हणून त्या पद्धतीने आईला आपलं बाळ, आपलं अपत्य हे अधिक सर्वांग सुंदर वाटत असते. ते कसंही असो, बाळ काळं आहे, नकटं आहे, चपटं आहे, आंधळं आहे, हेकणं आहे, म्हणून आई त्याचे मुके घेत नाही का? घेतेच. म्हणून माझी जी निर्मिती आहे ती मला सर्वश्रेष्ठ वाटते. पण बाळ जसजसं वाढेल, जरी ते कसंही असेल, निसर्गात आलं जे रूप लाभलेलं आहे ते ठीक आहे, पण नंतर मग त्याच्यात काहीतरी वेगळे पण यायला पाहिजेत ना, त्याच्यावर संस्कार व्हायला पाहिजेत ना. ते संस्कार आई वडील घर दार हे सगळं करते, पण मग बाकीच्या काही संस्था असतील, व्यक्ती असतील, त्यांचाही संबंध तिथे आपल्याला आणावा लागतो, त्याला शाळेत घालावं लागते. तशी एक याची सुद्धा शाळा आहे. कधी कधी ती एक शिक्षकी शाळा असेल, मी त्या शाळेचा हेडमास्तर आहे, मी त्या शाळेचा शिक्षक आहे, मी त्या शाळेचा चपराशी आहे, सारं काही one man, high school college काय म्हणायचं ते म्हणा. म्हणजे तुमच्यापैकी असं जर एखादीला वाटलं की चला मुसळे सरांना ही आपली कविता दाखवायची, तर मी निश्चित पाहिन. आणि मला काय त्याच्यात वाटते, दुरुस्ती काही करता येते का, काही सांगावं असं वाटते का, तर मी सांगेन. ते ऐकणं आणि तशी दुरुस्ती करणं हा तुमचा भाग. याला काय कळते, आपण जे लिहिलं तेच चांगलं.
असंही असू शकते. पण हा अहंकार झाला, हा अहंकार झाला. लेखनाच्या बाबतीत अहंकार नकोच. आजही मी विद्यार्थी आहे लेखनातला, आज मी शिकत आहे, आजही शिकत आहे. मी मागे एकदा सांगितलं होतं की वाघ सरांकडून दोन शब्द मी शिकलो. मी पारंपरिक असं लिहायचो, काय बरोबर का?
पारंपरिक
हां, पारंपरिक असं मी लिहायचो. तो मूळ शब्द सरांनी मला सांगितलं की तो पारंपरिक आहे.
पारंपरिक आहे.
मी पारंपरिक लिहित असेल आणि तो मूळ शब्द पारंपरिक आहे हे सरांनी मला सांगितलं. असंच आणखी एक शब्द सरांनी मला सांगितलं. अनेकांनी अनेक शब्द सुचवलेले असतात, अनेक गोष्टी सुचवलेल्या असतात, त्या आपण ग्रहण केल्या तर त्याचा फायदा आपल्याला आपल्या लेखनासाठी होऊ शकतो. त्याच्यासाठी ग्रंथवाचन हे महत्त्वाचं आहेच. पण रात्रीच्याच भाषणामध्ये मी सांगितलं, आमच्या त्या कवीनं असं म्हटलं होतं की माणसं वाचली पाहिजे, माणसंही वाचली पाहिजे. माणसं वाचणं म्हणजे नुसते माणसाकडे पाहायचं काय नाही, त्यांचं बोलणं कसं आहे, त्यांच्या बोलण्याचा लकबी काय आहे, ते कोणते शब्द वापरतात, ग्रामीण भागातले आहेत, शहरी भागातले आहेत, ते बोलतात कसे, बोलताना हावभाव वगैरे काही करतात का, त्यांचे गुण आणि त्यांचे दोष सुद्धा. माणसं वाचताना जर एखाद्याचा दोष आपल्या लक्षात आला, एकापेक्षा जास्त जरी दोष लक्षात आले तरी असा माणूस टाळू नका. अशा माणसाला टाळायचं नाही. एखादा तर त्याच्यात गुण असेल, तो गुण लक्षात घ्या. गुणदोषांसह स्वीकारणे, कसं? गुणदोषांसह स्वीकारण्याची वृत्ती लेखक कवीमध्ये असायला पाहिजे. इतका समतोल असायला पाहिजे तो. जर असं आपण वागत गेलो, आपण जगाकडे असं जर पाहत गेलो तर यशस्वी कवयित्री, कवी, लेखक, लेखिका, कादंबरीकार, कथालेखक, कथालेखिका होणं फारसं अवघड नाही. या निमित्तानं मी तुम्हाला तशा शुभेच्छा देतो.
आणि या अंकातून तरी एखादी कवयित्री, एखादी लेखिका मला पुढे भेटो आणि तिनं हेही सांगावं मात्र की सर, तुम्ही आमच्या त्या वार्षिकांकाचं उद्घाटन केलं होतं बरं का, आणि त्यात माझी कविता होती का माझी कथा होती का माझा लेख होता वगैरे. आणि या कार्यक्रमासाठी मीच योग्य आहे असं ह्या मंडळींचं जे माझ्या बाबतीतलं प्रेमापोटीचं धोरण आहे त्याचाही मी आदर करतो आणि थांबतो.